हॅलो, हाय, नमस्कार. मी नंदा बजाज तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते Telly Gappaमध्ये. आज मी आले तारिणी मालिकेच्या सेटवर आणि आजची मधली सुट्टी असणार आहे अभिज्ञासोबत म्हणजेच कौशिकीसोबत. तुझं स्वागत आहे Telly Gappaमध्ये. कशी आहेस?
मी मस्त. तू कशी आहेस?
मजेत, छान, मस्त. आज आपण गप्पा करत करत थोडंसं जेवण कर आज.
हो, हो.
आम्हाला कारण सगळ्यांना जी पर्सनॅलिटी दिसते कौशिकीची, तर नेमकं त्यामागचं डाएट काय आहे, कसा तुझं रुटीन आहे, हे सगळ्यांना कळायला हवं म्हणून आज ही स्टोरी करतोय आपण.
ओके.
तर तू सुरू करू शकतेस. आज काय काय आणलेस डब्यात?
हे बघ, मी ॲक्चुअली ना अं, काय करते, मला दोन दोन तासांनी खायला लागतं. तर अ, काहीतरी अरबट-चरबट खाण्यापेक्षा मग मी असा विचार करते की काहीतरी आपण छान घेऊन जाऊया. अ, तर आज मी रताळी उकडून आणलेली आहेत. ही मी अगदी दोन दोन तासाने जेव्हा मला भूक लागते तेव्हा मी खाते.
काय हां.
अं, अंडी असतात माझ्याकडे, बॉइल्ड एग्ज किंवा कॉर्न असतो, अ, मका अ, उकडलेला, अ, भुईमुगाच्या शेंगा, या अशा गोष्टी मी बॉईल करून घेऊन येते.
हं.
आणि मी अं, खरं तर मला जंक फूड नाही आवडत अशातला भाग नाही आहे, पण अ, मला शूटच्या वेळेला घरातलं जेवण अधिक आवडतं.
हां. ओ.
आणि त्याचं कारण हे आहे की अं, अ, शूटमध्ये असताना ना अ, एकतर बाहेरचं जे जे खाणं असतं ते थोडंसं जळजळीत असल्यामुळे थोडा ॲसिडिटीचा मला त्रास आहे, तो अवॉइड करण्यासाठी.
हं. हं. अव्हॉइड.
आणि दुसरं म्हणजे फिटनेस हा अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे मी प्रेफर करते घरचंच जेवण.
हं. येस. तेच. <laughs>
त्याच्यामुळे आज ॲक्च्युली मी जी भाजी घेऊन आली आहे ना, पकड,
हां. हं.
कांद्याच्या पातीची पीठ पेरून भाजी अ, केलेली आहे, पण आज ही केली आहे माझ्या मैत्रिणीने, शर्वरी लोहकरेने ही भाजी केलेली आहे.
ओके. अच्छा. हां. ए वॉव! <chuckles>
आणि माझ्या निमित्ताने ती सुद्धा आता छान छान खूप हेल्दी खाते आहे.
खायला. <chuckles>
आणि अ, हे सॅलड, मला सॅलड पण लागतं जेवणात, पण ते अगदीच अ, खूप वेगवेगळ्या प्रकारचे सॅलड्स आवडतात मला.
हं.
अ, भोपळ्याचं भरीत अ, किंवा अम, अ, आपलं गाजराचं गा- गाजराची कोशिंबीर किंवा रताळ्याची कोशिंबीर किंवा असे खूप अतरंगी कोशिंबिरी मला आवडतात.
हं. पण हां, आवडतात.
म्हणजे मला तू नुसती कां अ, आपलं कांदा, टोमॅटो आणि अ, अ, काकडी वगैरे असं मला आवडतं, असं नाही, पण मला खूप अशा वेगळ्या काहीतरी कोशिंबिरी आवडतात.
हं, काकडी वगैरे. हां.
त्याच्यामुळे आत्ता सुद्धा काकडीची कोशिंबीर आहे, पण ह्याच्यात एक ट्विस्ट आहे.
हां.
आता ह्याच्यात तुम्हाला <clears throat> जर का दिसतंय हे, अम, तुला माहिती आहे, अ, मिरची असते ती ल-, अ, अ, ह्याची, अ, मसाल्याची मिरची जी आपण भातात घालतो, ती मिरची अ, तळून ती कुस्करून ह्याच्यात घालते.
हं. हं. जी भरून हां. हां, हां, हां. ओके. म्हणजे हे थोडं टेस्टी पण तुला जो स्वाद हवा असतो तो पण मिळतो आणि आणि हेल्दी.
हां, हां, थोडा वेगळेपणा, थोडी टेस्टमध्ये थोडासा फरक पडतो.
हां.
आणि अ, मला असं वाटतं की आपण म्हणजे सॅलेड वगैरे तर खूप खाल्लं जातं, पण त्याच्यात मग काय व्हरायटी करायची.
हं.
बरं, मी काही फार अ, तेल खात नाही, तूप खात नाही अशातला भाग नाही.
हं, हं.
मी असं डाएट अजिबात करत नाही आणि मुळात मी डाएट करत नाही.
अच्छा.
मला जसं हवं हवं जेवढं हवं ते मी खाते. फक्त मी क्वांटिटी किती खाते ह्याचा मी खूप विचार करते. आणि जर का खूप जास्त गोड खाल्लं गेलंय एखाद्या दिवशी, जर मी गोडच खाल्लं तर ते कॉम्पेन्सेट कसं करायचं ह्याचा मी विचार करते.
हां, हां, हां.
शक्यतो गोड टाळते.
आवड.
मला भय- गोड भयंकर आवडतं, पण मी शक्यतो टाळते गोड खाणं.
तू खात-खात बोलू शकतेस कारण हो.
ओके, thank you.
<chuckles>
तर अ, मला ना ॲक्च्युली भाज्यांमध्ये सुद्धा अशा खूप अ, वेगळ्या भाज्या किंवा मला असं वाटतं वेगवेगळ्या पद्धतीने ट्राय करायला मला खूप आवडतात भाज्या.
हां.
म्हणजे आता माझ्या घरची पद्धत वेगळी, माझ्या सासरकडची पद्धत वेगळी आणि आता ही शरूने केली ती सुद्धा पद्धत फार वेगळी आहे.
हं. बरं.
कारण तिने काल अ,
ते हे तिने क- बनवलं कधी, पाठवलं कधी तुला किंवा कसं काय?
नाही, मी घेऊन आले तिच्या घरनं. ॲक्च्युली मी काल तिच्याच घरी होते आणि अ, ती काही फार अ, स्वयंपाक अ, म्हणजे तिला खूप त्याचा उत्साह नसल्यामुळे मला तिच्या मागे लागावं लागलं की थोडंसं माझ्यासाठी काहीतरी कर, म्हणजे मी उद्या डब्यात पण घेऊन जाऊ शकते.
अच्छा. ओके.
पण how sweet of her, तिने सगळी तयारी करून ठेवली आणि मला ही भाजी येत नाही.
हां.
मला पीठ पेरून, कारण काय होतं त्या पिठाचं जे प्रमाण असतं ना ते खूप परफेक्ट लागतं.
हां. लागतं. राइट.
ते जरा जास्त झालं की ते नाही छान वाटत. पण तिने खूप छान केली ही भाजी आणि मी काल टेस्ट केली होती, ती मी आज घेऊन आले.
नाही.
खूप छान. आणि ह्या पोळ्या, ह्या पोळ्या मी केल्या आहेत.
वॉव! हं, हं. त्या पोळ्या कोणी बनवल्या? <laughs>
ह्याचे आकार बघा, अत्यंत वेगवेगळे आकार आहेत, पण
हं.
पोळी आहे ती.
येस. <chuckles>
आणि माझं असं खूप वैयक्तिक आणि स्पष्ट म्हणणं आहे, मी I am not somebody will go with presentation.
हं.
Okay, घरगुती जे जेवण आहे ते मला अगदी साधं इम्परफेक्ट असलं तरी चालतं, पण मला घरगुती जेवण हवं.
तर हां. वॉव!
आणि अम, मला ॲक्च्युली आता एक चांगली गोष्ट आहे की माझ्या आईच्या हातची सवय भयंकर वेगळी आहे, माझ्या सासूच्या हातची सवय अ, चव सवय काय बोलले मी, माझ्या आईच्या हातची चव खूप वेगळी आहे, माझ्या सासूच्या हातची चव खूप वेगळी आहे.
वेगळं. चव. <chuckles>
त्याच्यामुळे मला एक व्हरायटी ऑफ चव मिळते आणि ती फार मजा येते मला.
मे
कारण अ, मला असं वाटतं की variety is the spice of life.
Nice. या सगळ्यात म्हणजे एवढं चविष्ट जेवण जेव्हा बनतं, त्या डाएटवर मग कसं कंट्रोल करतेस किंवा तुझा डाएट प्लॅन कसा आहे, रुटीन कसं आहे तुझं?
नाही, हे बघ, I avoid having cheese, butter अधिक प्रमाणात, मैदा, या गोष्टी मी अवॉइड करते.
हं. हं.
नाही खात असं नाही आहे, मी खाते कारण मला मैदा आवडतो. I like bread किंवा हम्म, मैद्याच्या कुठल्याही गोष्टी, समजा नान म्हणा टाईप्स, मला आवडतं.
हं.
बटरही आवडतं. I am not a cheese fan. Me cheese fan अजिबात नाही आहे. सो इव्हन जेव्हा मी पिझ्झा मागवला तर ते आपोआप विदाऊट चीज होतं, then that become a little बेटर.
हं. हं.
नाहीतर जर का मला जंकच खावंसं वाटत असेल तर मग मी एखादा सबवे मागवते ज्याच्यात खूप भाज्या असतील वगैरे.
मग काही असा तुझा डे असतो की या दिवशी आपण चल जंक फूड वगैरे असं काही नाही?
असं मी ठरवत नाही, माझ्या मूडवर आहे.
हां. अच्छा. आ- आ-
मी शक्यतो आता जसं म्हणलं तसं मी साखर अवॉइड करते, पण कधी मला असं मूड झाला तर मी खाते.
पे हां, म्हणजे
पण ऑफकोर्स माझे पोर्शन्स भयंकर लिमिटेड असतात.
लिमिटेड. हं.
शुगर फ्री सुद्धा मी अवॉइड करते, कारण मला असं वाटतं शुगर फ्री हे खूप फार चांगलं ऑप्शन नाही आहे.
नाही.
गुळही एका लिमिटपर्यंत चांगला, पण तोही फार चांगला ऑप्शन नाही आहे. सो जेवढं होऊ शकेल तेवढं त्याच्या शिवाय खाते मी.
हां.
पण अगदी जर का मला कधी वाटलं तर I have शुगर, म्हणजे असं नाही की मी, मला असं वाटतं एक आयुष्य दिलंय, सगळं करायला हवं, पण खूप कॉन्शियसली सगळं करायला हवं.
हं. सगळंच. काळजी काळजी घ्या.
अगदीच आपल्याला आवडतं म्हणून माझी आई म्हणायची की अभिज्ञा, एखादी गोष्ट आवडली की अगदी मुळापासून खायची नसते ती. ते आता मला कळतंय की ती का म्हणायची.
राईट. राईट. मग ह्यामध्ये जिम वगैरे तू करतेस की कसं काय योगा वगैरेच असतं?
मी ना ऍक्च्युली योगा करते, पण आता थोडासा खंड पडलाय शूटिंगमुळे.
हं. हं, वेळ.
सो आता कॉम्पेन्सेट करायला मी मला असं वाटतं दोन तीन दिवसांनी धावायला जाते.
अच्छा. हं.
मस्त पाच ते सहा किलोमीटर रनिंग होतं माझं आणि इतकं भारी वाटतं. मला असं वाटतं एक्सरसाइज ही एक अशी गोष्ट आहे, ऑफकोर्स कधी कधी there are days when मला सुद्धा कंटाळा येतो, पण ती अशी गोष्ट आहे ना की ती एकदा तुम्हाला त्याचं व्यसन लागलं की तुम्हाला त्याच्याशिवाय करमत नाही. आणि मला आता ते हलकं वाटणं किंवा एक म्हणतो ना एनर्जी दिवसभर छान राहते, त्याचे इतके मला अनुभव आलेले आहेत from the time I regularly started exercising की मला असं वाटतं त्याच्यासाठी एक वेगळा प्रेक्षकांना किंवा कोणालाही एक उपदेश देण्याची काहीच गरज नाही.
राईट.
एकदा तुम्ही त्या रुटीनमध्ये लागलात की तुम्हाला आपोआप त्याचे फायदे काय ते दिसायला लागतात.
करायला. स्वतः.
बरं, आणि माझं असं अजिबात नाही आहे की वजन एवढंच असलं पाहिजे किंवा मी अशीच दिसली पाहिजे किंवा मला बारीकच व्हायचंय, असं माझं काहीच म्हणणं नाहीये.
हं.
मला असं खूप वैयक्तिक सगळ्यांच्या बाबतीत वाटतं की सगळ्यांनी फिट राहावं. मग तुमची प्रकृती कशीही असो, तुम्ही थोडेसे ऑन अ हेल्दियर साईड असलात तरी काही हरकत नाही, थोडेसे बारीक असलात तरी काही हरकत नाही.
हं.
एक्सरसाइज हा फक्त किंवा कुठल्याही प्रकारचा व्यायाम हा फक्त तुम्ही फिट राहावा ह्याच्यासाठी तुम्ही केला पाहिजे.
फिटनेस.
ह्याच्या ह्याच्यात जेव्हा एक गोल येतो ना तेव्हा ते गंडतं कुठेतरी, असं माझं वैयक्तिक मत आहे.
हां. राईट. मत.
कारण जेव्हा माझे गोल्स असायचे तेव्हा हे गोल्स असेल की ते कधीही तुम्ही तुम्ही समजा गाठले तर तुम्हाला पुढचं गोल दिसतं.
हां. हं.
It's never ending. So मला असं वाटतं की थिंकिंग ह्याच्या बाबतीत चेंज व्हायला हवं की मला मी आता कॅमेरासमोर आहे, मग मला छान दिसायला पाहिजे, फिट राहायला पाहिजे. नाही, मी मा तुम्ही फिटच राहायला पाहिजे इरिस्पेक्टिव्ह.
तुम्हाला
आणि त्याचे फायदे खूप तुम्हाला तेव्हा जाणवतात जेव्हा you go fifty plus, sixty plus.
हं.
तेव्हा त्याची म्हणजे खरी ती इन्व्हेस्टमेंट आपण जी केलेली असते इतके वर्ष, त्याची जाणीव आपल्याला होते आणि त्याचे फायदे आपल्याला मिळतात. So yes, absolutely,
right. हे मात्र बरोबर आहे. fit राहणं गरजेचं आहे. मग ते कॅमेराच्या पुढे असो किंवा मागे असो.
absolutely, absolutely. आणि हो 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 नाही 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 मी खाते हा अजून.
तू खाऊ शकतेस हां, कारण माझे प्रश्न चालू राहतील आणि तुझा लंच राहून जायचा नाही तर. गो टू फूड काय आहे अभिज्ञाचं?
ओके, गो टू फूड मला ना ऍक्च्युली मला ब्रेकफास्टचे कुठलेही पदार्थ आवडतात खूप.
हं.
थालीपीठ, उकड, पोहे, तिखट मिठाचा शिरा, सो अशा टाईपच्या सगळ्या गोष्टी मला खूप आवडतात. किंवा आज जसं मी सकाळी आल्यावर मी फ्रेंच टोस्ट केला होता मस्त, तसं काहीतरी.
हं.
पण मला अम, चौपाटी फूड खूप आवडतं. <laughs> मला पाणीपुरी भयंकर आवडते. मला कधी कधी तलब होते खाण्याची शेव बटाटा पुरी, panipuri types. I am not a fan of South Indian food, पण साऊथ इंडियन मध्ये मला डोसा, असा जो खरपूस डोसा असतो ना, पातळ असा, तो खायला खूप आवडतो.
हं.
Salad, Subway can be my go to food because त्यातल्या त्यात थोडंसं मनाला कमी वाईट वाटतं की आपण खूप अनहेल्दी.
हं.
<laughs> That could be my go to food. And पण no burgers, no burgers, no pizzas.
okay.
अगदीच जर का कधी आता खूपच वेळ झाला, दुसरा काही ऑप्शनच नाहीये, काही अवेलेबलच नाहीये, then I can have.
हं.
पण मी तो ब्रेड मग काढून मग ते आतली पॅटी फक्त खाते, ती पण नाही चांगली फार, पण तरी. हम्म, आणि हम्म, कुठल्याही प्रकारचा राईस. ऍक्च्युली ना माझं एक नवीन गो टू फूड झालंय.
हं.
सो एक अ, नेपाली भाताचं प्रेपरेशन आहे, त्याला म्हणतात पांता भात.
हं.
त्यात शिजवलेला भात भिजवतात छान,
हं.
त्याच्यात कांदा कच्चा, हा आधी थोडंसं दही घ्यायचं, त्याच्यात फोडणी टाकायची, त्याचं थोडंसं आपण अं, हे करतो ना, अं, अं, ताक नाही, काय म्हणतात त्याला, हम्म, दह्याचं प्रिपरेशनला काय म्हणतो आपण मराठीत? नावच आठवत नाही मला. हां, बरं. दही, त्याच्यात थोडंसं अ, आपलं फोडणी टाकायची, त्यात थोडंसं पाणी आणि ते शिजवायचं आणि त्याच्यात अ, मिरची आणि बटाटा स्मॅश केलेला, बॉइल्ड बटाटा आणि कच्चा कांदा, आमचूर पावडर वगैरे हवं असेल तर अम, तुम्हाला आमसूल हवं असेल तर आमसूल, व्हॉटएव्हर तुम्हाला जशी चव हवी तशी.
हां.
आणि
हं.
भातावर घालून तो तो भिजवलेला जो भात असतो त्याच्यावर घालून खायचं. आहा हा,
वॉव! आणि सध्या तुझं गो टू फूड आहे.
सो क्विक. या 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 एवढं पटकन एकतर बनतं ते.
हां.
आणि मला दही, ताक किंवा त्याच्याशी निगडीत काही मला इतकं आवडतं की मध्ये I prefer that over anything.
हं.
मला असं होतं की खूप कंटाळा आला काहीतरी करायचा, मग मी अशी तर क्विक रेसिपीज असतात ना राईसच्या दह्याशी निगडीत, त्या करते.
हं.
आणि आता सध्या पांढरा भात. येस,
वॉव! म्हणजे तू हे काही नवीन-नवीन जे काही करतेस म्हणजे तुला अ, जेवण वगैरे बनवायची आवड आहेच वाटतं.
आवड आहे, अम, पण आळस खूप आहे मला जेवण बनवण्याच्या बाबतीत.
हो. <chuckles>
म्हणजे मला असं होतं की यार मला बसून प्रिपेअर करायला मला क- म्हणजे खरं सांगायचं तर शूटिंगमधनं वेळ मिळत नाही पहिली गोष्ट म्हणजे.
हं. अ नाही.
आणि दुसरं मला असं वाटतं की अम, जेवण बनवणं ही एक कला ह्याच्यासाठी आहे, कारण त्याच्यात फक्त तुम्ही अं, म्हणजे माणसाचं पोट भरत नाही, पण त्याच्यातनं ज्या एनर्जीज जातात ना त्या खूप जास्त एकतर फायदेशीर किंवा हानिकारक असतात तुमच्यासाठी.
Right.
Because that is the direct medium of energy exchange, हे मला खूप वाटतं. सो ते खूप परफेक्टच असलं पाहिजे किंवा ते खूप चांगल्या मनाने मनापासूनच केलं गेलं पाहिजे, कारण मग त्या- त्याचा तुम्हाला लाभ होईल किंवा त्याचा कदाचित तोटाही होऊ शकतो.
आणि हे खरंच आहे. हं. मनापासून असलं. राइट. हं, हं, हं.
सो जेव्हा तुमची स्टेट ऑफ माइंड तुमचं छान असेल तेव्हा आपोआप जे काही बनेल ते अगदी मिडिओकर असलं तरी त्याचा तुम्हाला शरीराला फायदा होतो.
राइट.
सो ती स्टेट ऑफ माइंड खूप जास्त महत्वाची आहे आणि माझी प्रत्येक वेळेला असतेच असं नाही, कारण मला अ, ती अशी आवड नाहीये खूप.
हां.
सो जेव्हा मूड येतो तेव्हा मी करते Of course.
बनवते. Wow!
मला अ, म्हणजे असं नाही की मी अजिबातच किचनकडे बघत नाही किंवा मला आवडत नाही, पण मी फार मुडी आहे त्या बाबतीत.
हं, हं, हं.
सो जेव्हा माझा मूड असतो तेव्हा करते.
मग ह्या सगळ्यावर मेहुलचं कसं असतं? डाएटला वगैरे त्याची काही म्हणजे तो कसा हेल्प करतो किंवा त्याला जेवणाची आवड आहे का? किंवा तू काय बनवतेस त्याला आवडतं असं काय?
आम्ही दोघं भयंकर फूडी आहोत, पण कशी फूडी आहोत माहितीये, आम्ही एकमेकांना, आम्ही आमचं चॅट बघितलं असतं तुम्हाला कळेल.
हं.
आम्ही एकमेकांना फक्त नवीन रेस्टॉरंट काय आले आहेत, इकडे कुठली डिश चांगली आहे, ही ट्राय करूया, ती ट्राय करूया, आणि आम्ही ते करतो.
<chuckles> फूड. <chuckles> वॉव! <chuckles>
सो जेव्हा मला सुट्टी असते किंवा त्याला सुट्टी असते, तेव्हा आम्ही हां, कुठे इकडे जायचं का तिकडे जायचं का, आमच्या डेट फिक्स असतात आणि मी तिकडे जाऊन तो पदार्थ टेस्ट करून मग then we move on to the other.
हां.
We don't, म्हणजे आम्हाला सेम जागी जायला नाही आवडत.
हं.
खूप लोकांचं असतं ना की त्यांना सेम जागी आवडतं, त्यांना कम्फर्टेबल वाटतं.
हां. नाही.
वेगवेगळं ठिकाण, आज इकडे तर उद्या तिकडे. पण त्याचं खूप डाएट स्ट्रिक्ट असल्यामुळे ऑफकोर्स आम्ही काही फार गोड वगैरे नाही ट्राय करू शकत.
आवड, हां.
पण ते कधी कधी मी करते माझ्या त्यावर नाही. <laughs> पण तो भयंकर स्ट्रिक्ट आहे अबाउट his diet. आणि मी कुठलाही व्यक्ती असा एवढा हेडस्ट्रॉंग बघितलेला नाहीये की जो इतका जास्त फिटनेस इन्क्लाइंड आणि म्हणजे जवळपास त्याला त्याचं व्यसन आहे असं म्हणायला काही हरकत नाही आहे.
वॉव!
कारण तो सकाळी जिमला जातो आणि रात्री संध्याकाळी तो साधारण एक बारा ते पंधरा किलोमीटर धावतो. आणि हे सगळं तो म्हणजे त्याला त्याचे फर तो फरक दिसला आहे त्याला, त्याच्यामुळे त्याला ते एक आता असं झालंय की नाही, I don't want to let this body go now, मला हे छान वाटतंय आणि ते मला कॉन्स्टंट ठेवायचं.
दिसतोय. राइट, राइट. हे हां.
सो त्याच्यासाठी पथ्य पाळणं आणि त्याच्याशी निगडीत जे काही फॉलो करायचं ते करणं, तो इतका नियमाने करतो की कधी कधी मला असं होतं की कदाचित कर मला करावं लागलं असतं तर मला नसतं जमलं, because it's like having the same thing over and over again. कारण एक तुम्हाला एक बॉडी टाईप असतो ना की ज्याच्यावर तुम्ही काही खाल्लं तरी काही फरक पडत नाही, पण एक बॉडी टाईप असतो <laughs> की ज्याच्यावर थोडंसं जरी खाल्लं किंवा हवा जरी घेतली आतमध्ये तरी फरक पडतो, त्याची तशी आहे.
नाही. <unintelligible> फुलतो. राइट, राइट.
सो he has टू, म्हणजे त्याला खूप विचार करावा लागतो खाताना आणि तेही त्याला एवढी सवय लागली की आता तो ते खूप नियमाने फॉलो करतो.
हं. करावं ला मेंटेन. हां, हां. फॉलो करताय. वॉव!
खूप
मला वाटतं घरीच मोटिव्हेशन आहे. माझा पुढचा प्रश्न तोच होता की मोटिव्हेशन काय आहे तुझं? तर वाटतं तो मेहुलच मोटिव्हेशन.
मेहुलच आहे. म्हणजे मला असं खूप वेळा असं होतं की खूप आळस येतो आणि असं वाटतं की नको आज आपण रनिंग नको करूया वगैरे. पण त्याला मी जेव्हा बघते, काहीही असो त्याचं रुटीन कितीही हेक्टिक असो, पाऊस, ऊन, काय वादळ आलं, काही फरक पडत नाही त्याला, तो धावतो म्हणजे धावतो.
थंडी. <chuckles> वॉव! वॉव!
आणि he is so particular about it. आणि मला असं झालं की अभिज्ञा तू एवढं तर करूच शकतेस, म्हणजे देवाने तुला छान हेल्थ दिली आहे, त्याचे तू अब्यूज नको करूस, म्हणजे त्याची काळजी घे.
हां. राइट.
आणि हे त्याच म्हणजे स्वतःच्या शरीराची काळजी घेण्याचं महत्व काय आहे हे मला मेहुलकडनं कळलं. आणि ते मी खूप जवळनं अनुभवल्यामुळे मी त्याच्याबरोबर अजिबात रिस्क नाही घेणार, अजिबात. आणि ग्रांटेड तर अजिबातच नाही घेणार, नेव्हर.
राइट. आणि हे मला वाटतं ही अशी गोष्ट आहे तिला ग्रँटेड खरंच घेऊ नये.
खरंच.
प्रत्येक जण घेतो पण न
पण काय होतं माहितीये, I know, हे बघ यंगपणी काय असतं आणि आजकालचे जेनझी सुद्धा खूपदा असं होतं की जाऊ दे ना, ठीक आहे ना, माझ्या शरीरावर काही फरक पडत नाहीये किंवा मला काही त्याचा त्रास होत नाहीये.
हां. हं. हं, हं.
पण ते खरं तर आता सगळ्याच अ, आजारांचं वय हे इतकं अलीकडे आलेलं आहे की कशाची शाश्वती उरलेली नाही आहे. म्हणजे आधी आपण बघायचो की fifty post fifty post sixty आपल्याला काही हार्ट अटॅक, स्ट्रोक्स किंवा ह्याचे आपल्याला अ, ऐकू यायचं की ह्याला आला त्याला.
पण आता हं.
आता ते it has come to twenties आणि हे कम्प्लिटली जेनेटिक आणि फूडवरच आहे.
right.
इवन मुलींच्या बाबतीत सुद्धा खूप लवकर अ, मुली अ, काय म्हणू आपण त्याला, वयात येणे हे खूप अलीकडे आलेलं आहे.
हो.
आणि ह्याचं कारण ते नाही आहेत किंवा काही नाही, it is genetics. कारण मी जो आता समजा कचरा खाल्लाय त्याचे रेपरकशन्स माझ्या मुलांना भोगायला लागणार आणि ते जे खातायत ते त्यांना भोगायला लागणार, असं आहे ते.
हं. परी
म्हणून ते सगळं खूप अलीकडे आलेलं आहे. सो I I know की खूप गोष्टी आपल्या कंट्रोलमध्ये नसतात, पण जेवढं शक्य आहे तेवढं आपण कंट्रोल करावं असं माझं खूप वैयक्तिक मत आहे.
करा.
आणि कुठलीही गोष्ट जी आपल्याला दिलेली आहे ती ग्रांटेड न घेणे, कारण एक एक आपलं शरीर आपल्याला एकच दिलेलं आहे, त्याला रिप्लेसमेंट नाही. त्याची काळजी तुम्ही घेतली नाही तर तुम्ही कितीही म्हणजे खोऱ्याने पैसा कमवला तरी त्याचा काही फायदा होणार नाही, कारण तुम्ही उपभोगच घेऊ शकणार नाही कसा.
फायदा नाही.
सो शरीर पहिले, बाकी सगळं नंतर.
राइट. अ, एक छोटासा रॅपिड फायर आहे फटाफट. ठीक आहे?
Yes, ready.
Puran poli की पिझ्झा?
पुरणपोळी,
सोलकढी की कोल्ड कॉफी?
सोलकढी,
घरचा डब्बा की डायनिंग आउट?
हम्म, घरचा डब्बा पण डायनिंग आउट ऑल्सो आहे.
वरण भात की पावभाजी?
पावभाजी,
चीट मील की salad bowl?
Cheat meal.
Okay. A, thank you, तू तुझा एवढा छानसा वेळ आम्हाला दिलास.
Thank you.
आता तू लंच करू शकतेस आणि नक्कीच तुझ्या प्रेक्षकांना हे आवडणार आहे, कारण त्यां प्रत्येकाला असतं की एवढी फिट अँड फाईन कशी आहे, तर आता हे खास तुमच्यासाठी.
Yes.
<laughs> Thank you.
आता हे आता माझ्या वतीने तू सुद्धा खा. Stay healthy guys.
Thank you so much.
Thank you so much. Bye bye. दिवाळीच्या इन ॲडव्हान्स हार्दिक शुभेच्छा. बाय.